कत्तलीसाठी जनावरे घेऊन जाणाऱ्या वाहनाचा चोराखळी पाटीजवळ अपघात. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. सदरील घटना ही शुक्रवार दिनांक 26 रोजी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान घडली असून घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस प्रशासन व पोलीस ठाणे येरमाळा येथील कर्मचारी घटनास्थळी हजर झाले आहेत. अपघात झाल्यानंतर सदरील गाडीतील जखमी जनावरांना बाहेर काढून त्यांना व्यवस्थित ठिकाणी बांधण्याचं काम येथील ग्रामस्थांनी केलं आहे. यावेळी गाडीचा वेग इतका होता की गाडी रस्त्याच्या खाली उतरून झाडाला जाऊन धडकली. यात गाडीत मागे असलेले चार जनावरे देखील मोठ्या प्रमाणावर जखमी झाले आहेत.
मी राजाभाऊ माळी, चोराखळी. माझं रान इथं चोराखळी हद्दीमध्ये. धारा काढायला जाताना इथं कामत हाट्याला पैसे एक पिकअप फास्ट यागाने येऊन खड्ड्यामध्ये पडलं. त्याच्यामध्ये चार गाईचं पाय मोडलं, चारी पाय बांधलेलं होतं. मग ते आम्ही ते पोरं बोलवून त्या पोराच्या मदतीनं त्यांचं पाय सोडून गाई बाहेर घेऊन डॉक्टरला बोलवून घेऊन येरमाळा पोलीस स्टेशनला नेली. येरमाळा पोलीस स्टेशनला ड्रायव्हर किन्नर काढून येरमाळा पोलीस स्टेशनला पोच केली. गाई सोडून साईडला बांधून गाई संरक्षित आहे ते.